जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी साजरा होत आहे. अ, सितेवाडी ग्रामपंचायतमध्ये आज या ठिकाणी सगळे आदिवासी बांधव आले आहेत, परंतु अ, आपले काही सदस्य आहेत ग्रामपंचायतचे, ते एकही हजर नाही आहे. आपण काय सांगाल?
अ, सगळे अ, हे पेसा गाव आहे, पण सगळ्या सदस्यांना माहीत आहे की आज अ, पेसा दि हे आहे, आदिवासी जागतिक आदिवासी दिन आहे, हे सगळ्या सदस्यांना माहीत आहे. पण त्यांनी स्वतःहून एक आपला सण आहे, आपला कार्यक्रम आहे, ह्या कारणास्तव त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे, पण ते आलेले नाही आहेत, कारण काही जणांच्या घरी प्रॉब्लेम असल्यामुळे आणि बाकीच्यांना माहीत असून ते का नाही आले ते त्यांना माहीत.
अ, आपण काय काय करणार याच्यावरती?
अ, ह्याच्यावरती मी एक मीटिंग ठेवेन आणि इथून पुढे प्रत्येक जयंती अ, किंवा अ, प्रत्येक गोष्टीला त्यांना उपस्थित राहण्याचं अ, सांगेन मी.
अ, अनेक वेळा या ठिकाणी कार्यक्रम होत असतात, अ, तुम्हीच उपस्थित असता, काही ग्रामस्थ उपस्थित असतात, परंतु अ, सदस्यांची अनुप अनुपस्थिती असते.
हो. हो.
याबद्दल आपण आतापर्यंत काय कारवाई केली त्यांच्यावरती?
अ, कारवाई अशी की मीटिंगमध्ये मी प्रत्येक अ, मीटिंगमध्ये त्यांना आवर्जून सांगण्यात आलेलं आहे, अ, पण तरीही अ, अ, काही जण दुसऱ्या ठिकाणी ह्याच कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, जसे की शिवजयंती अ, किंवा मग आदिवासी दिन म्हणजे आज आहे जो अ, जुन्नरमध्ये चांगल्या प्रकारे साजरा होतो मोठ्या प्रमाणात. पण अ, माझी एक अपेक्षा आणि इच्छा आहे की सगळ्या सदस्यांनी आपल्या ग्रामपंचायतमधला आधी सण साजरा करावा आणि मगच बाहेर किंवा तालुका ठिका- ठिकाणी जावे.
परंतु आपण कालच सांगितलं आहे की स- आपल्या आपल्या ग्रामपंचायतमध्ये अ, या ठिकाणी प्रतिमेचे पूजन करून तुम्ही अकरा वाजता तुम्ही जुन्नरला या, परंतु या ठिकाणी एकही सदस्य नाही आहे.
हो. हो. तर मी अ, सदस्यांना अ, ताकीद करेन आता इथून पुढे प्रत्येक अ, अ, जयंती किंवा कोणत्याही कार्यक्रमाला आधी इथे उपस्थित राहण्यास अ, त्यांना ताकीद करेन.